नमस्कार मित्रांनो, तुमच्या व तुमच्या परिवाराला गुढीपाडव्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा आमच्या मेंढपाळाकडनं. तर बघा मित्रांनो, आज आमचा पण गुढीपाडवा आहे. तर मित्रांनो, आम्ही पण असं रानावनात जे आपले हिंदुवाचे सण आहेत ते साजरे करतो. तर आज आमचा गुढीपाडवा आहे. तर आम्ही आमच्या जेवणात काय काय बनवलं आहे ते तुम्हाला दावतो. तर पोळ्या, हे बघा, तव्यावरच्या पोळ्या बनतायत, भज्या आणि इथं खीर आहे दुधाची मस्त, आणि इथं तिखट भाजी, रशी भात, हा भात आहे. तर चला, आपण आपल्या देवाला आता नैवेद्य बिवद्य दावून घेऊ. पहिला दावलेला आहे, कुठे दावले? देवाला ना आपल्या नैवेद्य दावायचा आहे. भावाचा दावून गेला आहे, आता माझा दावतो. पुरणपोळीचा नैवेद्य जे आपल्या जेवणाला बनवले त्याचं दावायचं आहे आणि गुढीला पण दावायचं आहे आता. तो गेलाय नैवेद्य दावून. आमच्या गुड्डीला पण टिकला लावून द्यायचा आहे. चला आता गुढी, गुढी, ते आमची गुढी आहे आंब्याची ह्याची आणि लिंबाचा पाला घातलेला आहे बघा.
हे खायला लागलं बघा बरं.
देव बाप्पाला निवद दावायचा आहे. होय, पण गुढीला गुलाल. पाणी आण रे भाऊ ते. पाणी आण रे, पाणी ठेव, पाणी. कसं आणणार? ए महाराज. सुखाचं देव. इकून, इकून पाया पड, देव बाप्पाच्या पाया पड. तर मित्रांनो, इथं आमचा वाडा आहे, सगळं आदिवाशांचं गाव आहे, कोकण्यांचं. पण ती लोक कोणच गुढीपाडवा करत नाही वाटतं. आम्ही गावात पण गेलतो सकाळी मेंढरं घेऊन तिकडं, पण कोणाच्याच घरामोर अशी गुढी उभारलेली दिसली नव्हती.
आज गुढीपाडवा आहे का नाही
तर चला आता आम्ही पण गुढीपाडवाचा सण केला आहे, त्याच्यात जे काय खायचं बनवलं आहे ते खाऊन मेंढरं बिंढरं नेणं आम्हाला.
याची खीर ये आणि याची.
तर गेला आहे आमच्या देवा बिवांना नैवेद्य दावून. तर आता आमची जेवण बिवण करून घेऊ. मेंढरं हुंडरायला टाईम होतो. तव्यावरच्या पोळ्या जे काय बनलं आहे ते खाऊन घेऊ सगळेजण. तर या मित्रांनो जेवणाला पुरणपोळीचं जेवण आहे, मस्त खीर बीर, भज्या बिज्या आणि रशी भात आहे. तर या जेवणासाठी आमच्या गुढीपाडव्याचा सण आहे, तर असा आम्ही साजरी केला आहे आज. तर कशी काय बनली खीर दे, खाते.
आता खंडो खंडो
गुडींचं तोंड करून गेलंय. कसं काय गुडी, भारी.
लसूण पुढे लसूण
तर मस्त झाले मित्रांनो खीर.
चिरण तारण करते. ते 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 ते.
तर धन्यवाद, भेटूया नवीन ब्लॉगमध्ये.